नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस आणि आता सायंकाळचे सात वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहेत. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये उद्या दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस उद्याला आपल्या राज्यामध्ये कुठे कसं काही वातावरण राहणार आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्र हो, आता जी आपण लाईव्ह सॅटेलाइट इमेज पाहतो आहे आणि या सॅटेलाइट इमेजवरून आपल्याला लक्षात येते की आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण आत्ता हल्लीच्या वेळेला पाहायला मिळते आहे आणि काही ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळते आहे. ज्यामध्ये आपल्याला सोलापूर आहे, लातूर आहे, धाराशिव साईडचा परिसर आहे, नांदेड जिल्ह्याचा काही परिसर आहे. या परिसरामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह काही ठराविक ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळते आहे. यासोबतच जालना आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बीड जिल्ह्याचा काही भाग आहे. या परिसरामध्ये सुद्धा पावसासाठी पोषक वातावरण तयार झालेलं पाहायला मिळत असून आज रात्री या ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर पालघर आहे, मुंबई आहे, ठाणे, त्यानंतर नाशिक आहे, सोबतच इकडे मालेगाव आहे. या परिसरामध्ये सुद्धा पावसासाठी पोषक वातावरण तयार झालेलं असून काही ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊससुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. यासोबतच नंदुरबार आहे, दाळगाव आहे, मालेगाव, जळगाव आहे. या परिसरामध्ये सुद्धा पावसासाठी पोषक वातावरण तयार झालेलं असून या ठिकाणी सुद्धा आपल्याला आज रात्री पाऊस हा पाहायला मिळू शकते. त्यानंतर इकडे बुलढाणा आहे, शेगाव आहे, त्यानंतर अमरावती, अकोला आहे, वर्धेचा काही भाग आहे. या परिसरामध्ये आपल्याला हलका स्वरूपाचा वादळी पाऊस आज रात्री पाहायला मिळू शकते. त्यानंतर उद्या दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीसचा जर विचार करायचा झालं तर उद्याला बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला वादळी पाऊस पाहायला मिळणार असून मुख्यतः ढगाळ वातावरण आपल्याला प्रामुख्याने बहुतांश जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. ज्यामध्ये उद्याला आपल्याला दुपारनंतर मालेगाव आहे, सोबतच मनमाड आहे, त्यानंतर नाशिक आहे, इगतपुरी, सोबतच वाडा आहे, पालघर, डहाणू आहे. या परिसरामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह या ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर साक्री आहे, धुळे आहे, सोबतच शिरपूर, नंदुरबार आहे, दाळगाव आहे, जळगाव, पाचोरा आहे. या बहुसंख्य परिसरामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर पाचोरा आहे, मालेगाव आहे, मनमाड आहे, कन्नड आहे, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, सिल्लोड आहे. या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस उद्याला पाहायला मिळू शकते. त्यानंतर श्रीरामपूर आहे, पैठण आहे, अहिल्यानगर आहे, सोबतच जामखेड, बीड आहे, इकडे माजलगाव आहे, जालना आहे. या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस उद्याला पाहायला मिळू शकते.
त्यानंतर वाडा आहे, इगतपुरी आहे, कल्याण डोंबिवली आहे, जुन्नर आहे, त्यानंतर मुंबई, खोपोली, खेड, पुणे आहे, दौंड साईडचा परिसर आहे. या भागामध्ये आपल्याला उद्याला मुसळधार स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर गोरेगाव आहे, सोबतच सातारा आहे, त्यानंतर चिपळूण, कराड, विटा, वडूज आहे. या भागातसुद्धा उद्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये पाहायला मिळू शकते. त्यानंतर रत्नागिरी आहे, कोडोली, सांगली आहे, राजापूर, सावंतवाडी आहे. या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला असंच वातावरण म्हणजे या ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर जत आहे, पंढरपूर आहे, सोलापूर आहे, इकडे इंदापूर, बार्शी, तुळजापूर आहे. या परिसरामध्ये आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर दौंड, बारामती आहे, इंदापूर, करमाळा, जामखेड, बीड, त्यानंतर केज आहे, पेठ, बार्शी, तुळजापूर, लातूर साईडचा काही परिसर आहे. या परिसरामध्ये आपल्याला बहुतांश भागामध्ये हलका किंवा मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी पाऊस हा पाहायला मिळू शकते. त्यानंतर उदगीर आहे, सोबतच देगलूर आहे, अहमदपूर, परळी, नांदेड आहे, लातूर आहे, केज, माजलगाव, सेलू आहे. या परिसरामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह बहुतांश भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची उद्याला शक्यता आहे. त्यानंतर उमरखेड आहे, सोबतच पुसद, हिंगोली आहे, त्यानंतर वाशिम, कारंजा, यवतमाळ, पांढरकवडा आहे. या भागामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरणासह बहुतांश ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून एकात दोन ठिकाणी मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर चिखली आहे, सोबतच लोणार, वाशिम, खामगाव, अकोला आहे, कारंजा आहे. या परिसरामध्ये सुद्धा एकात दोन ठिकाणी आपल्याला मध्यम किंवा अति जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार असून बहुतांश भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर इकडे खामगाव, अकोला आहे, अकोट आहे, धारणी, अचलपूर, अमरावती, कारंजा, आर्वी आहे. या बहुसंख्य परिसरामध्ये उद्याला हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर कोंडाळी आहे, नागपूर आहे, आर्वी, वर्धा, उमरेड, भंडारा, गोंदिया आहे. या भागामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी हलक्या सरींची दाट शक्यता आहे. त्यानंतर चंद्रपूर आहे, गडचिरोली, देसाईगंज आहे, ताडोबा या परिसरामध्ये उद्याला आपल्याला वातावरण तयार होऊन या ठिकाणी आपल्याला काही ठराविक ठिकाणी हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते.